इथले माझे स्थानिक विरोधी लोक जी होते तेही फोन करून सांगायचे, साहेब आम्ही तुमचंच काम करतोय.
हम्म, हम्म.
समोर विरोधी प्रचारच चालू नव्हता. अशी अनेक गाव आहेत की जिथं सभाही झाली नाही, विरोधी पक्षाच्या उमेदवारही गेला नाही, अशी काही गावं आहेत.
ह्या वेळेस तुमचा विधानसभेचा लीड खूप कमी झाला.
हो.
म्हणजे आपण सगळ्यांनी राज्यामध्ये बघितलं, अनेक मोठ्या नेत्यांना तर म्हणजे हारही पत्करावी लागली. तुम्हाला असं वाटतंय की सगळ्या बाजूनी यंग सगळे जिल्हाध्यक्ष किंवा यंग सगळे नेते आजूबाजूला घेरण्याचा प्रयत्न करतायत आणि सगळे मिळून कुठेतरी जयंत पाटलांना थांबवायचं, ट्रॅप करायचं असा प्रयत्न होतोय पॉलिटिकल अर्थाने?
काय आहे की अलीकडे कुणालाही नेता व्हावंसं वाटतं.
हम्म.
क्रेडिबिलिटी लोकांच्यात प्रूव्ह न करता काही लोक आमच्या भागात राज्यापर्यंत पोचलेले आहेत.
बरं.
त्यामुळं वरच्यांनाही वाटतं की हा जयंत पाटलाच्या विरोधी काम करतो, याला महत्त्व देऊया.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्या पक्षात त्यांचे महत्त्व वाढत आहेत, त्यांना ताकद दिली जाते, रसद दिली जाते. आता मी माझ्या मागच्या विधानसभेमध्ये माझ्याकडे एक संध्याकाळ फक्त प्रचार केला आणि दोन तीन सभा घेतल्या.
हम्म. हम्म.
बाकी माझ्या मतदारसंघात मी सभाच घेतली नाही. माझ्या कार्यकर्त्यांनीच माझी निवडणूक सांभाळली. आणि आमच्याकडे आम्ही पक्षाने काही सर्वे करणारे एजन्सीज लावलेले आणि त्यांची ॲक्युरेसी फार होती. त्यांच्या प्रिडिक्शनप्रमाणे इथे एकसष्ट ते सहासष्ट हजाराचं लीड मला मिळेल कमीत कमी, असे दोन एजन्सीजने दोन आकडे दिलेले.
हम्म, हम्म. बर.
माझे वरचे पन्नास हजार गायब झाले आणि मी तेरा हजार साडेतेरा हजारावर आलो.
<chuckles>
त्यामुळं मी ज्यावेळी जनतेत फिरतोय, मला जनतेच्या चेहऱ्यावर असा अजिबात लवलेश वाटत नाही की ते लोक मला सपोर्ट करत नाहीत, माझ्याबरोबर नाहीत. कुठल्याही गावात गेलो तरी, कुठल्याही शहरात गेलो या भागातल्या, तरी लोकांचं रिसेप्शन तेवढंच उत्तम आहे जे पूर्वी होतं.
हम्म, हम्म.
त्यामुळे मला असं वाटत नाही की काही लोकांचा पाठिंबा कमी झालाय.
हम्म.
पण निवडणूक हीच मताची निवडणूक हीच मताची जर स्केल असेल तर तो कमी झालाय.
नाही, पण हे पन्नास हजार कमी होणं. हम्म. तो कमी झालाय यावर तुम्ही काय विचार करताय? म्हणजे सोशल मीडियाचा प्रभाव आहे की काही लोकांवरती ठसवलं जात आहे, you know, की काही प्रपोगंडा म्हणलं?
काही काही प्रपोगंडा, अपप्रचार माझ्या विरोधी स्थानिक माझ्याबद्दल गैरसमज पसरवणारे करतात लोक.
हम्म, हम्म.
चुकीच्या काही बातम्या सांगायच्या.
हम्म.
मग ऊसाच्या दरापासून ते अमकं अमकं जयंत पाटलांनी केलं, आता काय लोक व्हेरीफाय करत नाहीत.
हम्म.
हम्म.
त्यामुळं जे निवडणुकीच्या आधी इतर ज्या लोकांनी भाषणं केलेली त्यांच्या कारखान्याचे दर आता कळायला लागल्यावर लोक म्हणतात की साहेब तुमचंच बरोबर होतं. त्यामुळं वेळ लागतो काही वेळेला गैरसमज पसरवून अपप्रचार करण्याची व्यवस्था ही प्रचंड मोठी आमच्या देशातल्या राज्यातल्या विरोधी पक्षांच्यात आहे, आमच्या विरोधात असणाऱ्या पक्षांच्या बद्दल.
अजितदादा येऊन गेले दोनदा, दणदणीत भाषणं केली तुमच्या विरोधामध्ये.
हो, पण मी त्यांनी केलेली भाषणं जी आहेत त्या भाषणात त्यांनी ऊसाचे दर वगैरे ह्याचेच उल्लेख केले.
हम्म. हम्म.
मागून त्यांना जे चिठ्ठी देत होते त्या चिठ्ठीप्रमाणे त्यांची भाषणं चालू होती. <laughs> मुद्दे मागून आले की ते त्यावर बोलायचे. तो प्रचार की थाटाचं ते भाषण होतं आणि त्यामुळं ठीक आहे. आता
पण इतकी वर्ष सोबत होतं, तुम्हाला अपेक्षित होतं की तुमच्या विरोधामध्ये इतकी ताकदीने उभं केलं जाईल, समोरच्या व्यक्तीला इतकी मदत केली जाईल निशिकांत पाटलांना?
तुम्हाला खरं सांगू का, इथले माझे स्थानिक विरोधी लोक जी होते तेही फोन करून सांगायचे, साहेब आम्ही तुमचंच काम करतोय.
हम्म हम्म.
समोर विरोधी प्रचारच चालू नव्हता. अशी अनेक गाव आहेत की जिथं सभाही झाली नाही, विरोधी पक्षाच्या उमेदवारही गेला नाही, अशी काही गावं आहेत. प्रचार करणारे दोघं तिघं दोघं तिघंच फिरतायत, अशी काही गावं आहेत. त्यामुळं हे कोडं आहे की एवढी मतं कुठं गेली. <laughs>
ईव्हीएम काही वाटतंय? ईव्हीएम ची खूप चर्चा आहे.
आता काय आहे, ई व्ही एम आहे, राहुल गांधींनी काढलेल्या मतदार यादीतला गोंधळ आहे, वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात. आता जे सिद्ध जोपर्यंत काही गोष्टी होत नाहीत तोपर्यंत त्यावर बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे मी साडेतेरा हजार मला लीड मिळाले हे गृहीत धरूनच काम करायला सुरुवात केली आहे. <laughs>